कोल्हापूर शहराच्या आजूबाजूला बरीचशी ऐतिहासिक तसेच पौराणिक मंदिरे देखील आहेत आणि अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर करवीर तालुक्यामध्ये कांचनवाडी येथे एक कामाख्या देवीचं मंदिर आहे. ही कामाख्या देवी म्हणजे पार्वतीचे रूप असून याला पौराणिक महत्त्व आहे आणि यामागे पौराणिक पार्श्वभूमी आहे. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर डाव्या बाजूला कामाख्या देवीचे मंदिर आहे. हे पूर्वी मंदिर छोटं होतं, परंतु आता ग्रामस्थांनी हे मंदिर मोठं बांधलेलं आहे. आतमध्ये बसण्यासाठी मोठा हॉल आहे. तसेच या देवीचं महत्त्व तिथल्या पुजाऱ्याने आम्हाला सांगितलं. पुरातन काळामध्ये अशी कथा आहे की दक्षराजाने एकदा यज्ञ केला होता व शंकराला आमंत्रण द्यायचा तो विसरला. तरी पण पार्वती ही त्यावेळी तिचं नाव सती होतं आणि तिच्या आग्रहाखातर त्या रा दक्षराजाकडे पार्वतीने आग्रह केल्यामुळे शंकर व पार्वती तिथं गेले आणि त्यावेळी दक्षराजाने शंकराचा अपमान केला. तेव्हा दक्षराजाच्या मुलीने यज्ञात उडी घेतली. तिचे मृत शरीर शंकर पूर्वेकडून दक्षिणेकडे नेत असताना तिच्या शरीराचे काही भाग या भागामध्ये पडले व त्यांच्या शिळा झाल्या. त्याप्रमाणे या भागात ज्या ज्या भागात त्या सापडल्या त्या ठिकाणी कामाख्या देवीचे मंदिर बांधले असावे असे सांगितले जाते व तिला कामाख्या मंदिर म्हणून मानले जाते. समोर आपण ही मूर्ती पाहत आहात, ही कामाख्या देवीची मूर्ती आहे. तशी शिला अशीच शिला आरळे गावामध्ये देखील आले आढळून आली आणि तिथे देखील या देवीचे मंदिर बांधण्यात आले. या मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असून शेजारी मोठा वृक्ष आहे आणि त्या वृक्षाच्या फांद्या सर्वत्र पसरलेल्या आहेत. तर इथेही जे ज्येष्ठ मंडळी आलेले आहेत त्यांनी या मंदिराची सर्व पाहणी केली आणि तिथे त्यांनी थोडे कार्यक्रम घेतले, तसेच या मंदिराचे याविषयी जाणून घेतले. या मंदिराच्या बाहेरील बाजूस असणाऱ्या पाराजवळ आम्ही सर्व आलेले ज्येष्ठ नागरिक बसलो होतो आणि तिथे आम्ही विविध खेळ घेतले.
या सौ शैलजा धामणकर असून यांनी गाण्याच्या तालावर नाच केला आणि विशेष म्हणजे यांचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त आहे. आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक कांचनवाडी येथील या मंदिरामध्ये गेलो होतो आणि त्या मंदिराच्या बाजूला असणारा भव्य परिसर व तिथलं ते वटवृक्षाचं झाड, या झाडाच्या सान्निध्यात आम्ही तेथे काही खेळ घेतले, तसेच काही माहिती आम्ही या मंदिराबद्दल दिली, तर ती आपण ऐकणार आहोत.
नंतर काय झालं, शंकर आले आणि शंकर म्हटले की माझी बायको कुठं आहे वगैरे, तर त्यानं सांगितलं की असं असं झालंय म्हणून. मग शंकरांनी तिथं तांडव नृत्य केलं आणि तिला जिवंत केलं. आणि त्यावेळा ती ज्यावेळा तिचे तुकडे झालेले होते ते घेऊन जात असताना ते तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी पडले जमिनीवर आणि त्यातले काही तुकडे इकडं आसाममध्ये पडलेले आहेत, नंतर वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्यातील काही भाग इथं ह्या भागात पडला. आणि तसंच इथं एक पलीकडे नदीच्या पलीकडे आरळे गाव आहे, तिथं पण काही तुकडे पडलेले आहेत. तर त्यामुळे तिथं ती मंदिरं निर्माण झाली आणि ती शक्तिपीठ तयार झालं ते.
कामाख्या देवीचे मुख्य मंदिर पूर्वेकडे आसाममध्ये गुवाहाटी गावामध्ये आहे व दुसरे मंदिर इथे आपण पाहत आहोत हे कांचनवाडीमध्ये आहे. तसेच आरळे गावात एक मंदिर आहे. आम्ही कांचनवाडी गावामध्ये या मंदिरामध्ये गेलो असताना तिथे त्या गावातील ग्रामस्थ गावातील ग्रामस्थ आम्हाला भेटण्यासाठी आले होते. त्यांनी आपापली ओळख करून दिली, तसेच आम्ही आलेल्या सर्वांनी आपली ओळख करून घेत दिली. आणि त्यानंतर गावातील महिलांनी काही ग्रामीण गा गाणी देखील या महिलांना म्हणून दाखवली आणि त्यांना खूप आनंद झाला.
सोमवार किती पहिले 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 सोमवार किती. बाई मी महादेवाला जाते, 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 बाई मी महादेवाला जाते. घ्या ग बेल पान झिम्मा खेळू रानोमा, घ्या ग बेल पान झिम्मा खेळू रानोमा. मला खेळवणी घेऊनी ग घेऊनी अंगणात ग अंगणात जोडील दुनियात ग दुनियात आणि जन केलं याड ग केलं.
यानंतर या ग्रामीण भागातील लोकांना शहरातील लोक कशा प्रकारे आनंद घेतात ते खेळ घेण्यात आले.
झूल झूल गोर मराठी वंदे वंदे, पळा जरा पळा, थोडस फास्ट. वंदे या की तुम्ही पण. भारत माता की, भारत माता की, वंदे. पाच पाच झोल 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 झोल, वंदे भारत माता की. सहा सहा. अहो, ही पाचच राहिले.
नंतर शहरातील महिलांनी ग्रामीण भागातील महिलांच्या सोबत फुगड्या पण खेळल्या.
त्या बाईच्या गवतीच्या
जास्त आहे.
ग्रामीण भागातील महिलांनी तसेच ज्येष्ठ महिलांनी देखील त्यांच्या पद्धतीचे उखाणे घेतले व शहरी महिलांना या हा नवीनच अनुभव मिळाला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालतो वाकून आणि महादेवाचं नाव घेतो सगळ्यांचा मान.
हम्म. छान छान छान, टाळ्या टाळ्या टाळ्या.
चांदीच्या ताटात सोन्याच्या केळी, दत्ताजीरावांचं नाव घेते दुपारच्या वेळी.
हा छान. हा तुमचं सोन्याची केळी आहेत. हा हा थांबा ऐका.
जन्म दिला मातेने, पित्याने, दिनकररावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखते.
हा जास्त.